लोणार नगर परिषदेच्या मुख्य सेवा अधिकारी विरोधात संविधानाचे आर्टिकल आणि बीएनएन सेक्शन एकशे तेवीस चा भंग यानुसार गुन्हा दाखल करा अशी फिर्यात डॉक्टर गोपाळ वेचे संघटक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पोलीस स्टेशनला लोणार येथे दिली सविस्तर बातमी अशी की नगर परिषद लोणार येथील मुख्य अधिकारी श्रीमती विभाग वराडे यांनी लोणार शहरास पिण्याजोगी स्वच्छ पाणी किंवा आठवड्यातून एकदा देण्यात यावे यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेने अनेक वेळा विनंत्या निवेदन दिले मे दोन हजार तेवीस मध्ये आमरण उपोषण केले तेव्हा मुख्याधिकारी यांनी आठ दिवसातून एक स्वच्छ आणि फिल्टर पाणी पुरवठा करून असे लेखी आश्वासन दिले परंतु जाऊन बुजून किंवा त्यांना या विषयाचे गांभीर्य नसल्या कारणानं त्यांनी उत्सर या पाणी प्रकरणाकडे डोळे झाक केले आणि त्यांच्या या कृतीमुळे पिवळ्या रंगाचे दूषित आणि दुर्गंधयुक्त पाणी कोणत्याही प्रकारचे फिल्टर न करता जसेच्या तसे धरणातून पाण्याच्या टाकीमध्ये आणि पाण्याच्या टाकीतून नळाला महिन्या दोन महिन्यातून एक वेळा शहरास नळ योजनेमार्फत सोडण्यात येत आहे या पाण्याचे नमुने मुख्य अणुजीव शासनज्ञ जिल्हा आरोग्य प्रयोगशाळा बुलढाणा यांनी दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस चार सप्टेंबर दोन हजार चोवीस चार मार्च दोन हजार पंचवीस सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस पाणी नमुन्याचं सूक्ष्मजीवीय अहवालानुसार शहरील पाणी हे पिण्यास अयोग्य आहे थुनु असं स्पष्ट अहवाल म्हटलं अहवालात म्हटलं आहे या कारणा लोणार शहरातील शेकडो अल्पवयीन मुले मुली वृद्ध हे डायरिया पोटाचे विकार आणि कावीळ सारख्या विकाराने ग्रस्त झाले त्यामुळे नगरपालिका लोणार मुख्य अधिकारी पाणीपुरवठा आणि आरोग्य सेवा अधिकारी हे तीनही अधिकारी शिक्षेस पात्र आहेत यांच्या विरोधात संविधान आर्टिकल एकवीस उल्लंघन तसेच एस शिक्षण एकशे तेवीस ए तीनशे अठ्ठावीस नुसार जाणीवपूर्वक विषारी घटक उत्तर दूषित पाणी सामान्य जनतेला पाहायला देऊन त्यांच्या जीवाशी खेळून सदर्जन सामान्यांच्या जीवास दुखापत करणे विरोधात गुन्हा दाखल करणे यावरून कार्यवाही करावी अशी फिर्याद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाळ बशिरे अॅडव्होकेट दीपक मापारी शोहप्रमुख गजानन जाधव सुदनाम सर तारामती जायफाव लोकमान कुरेशी श्रीकांत मादनकर तानाजी मापारी तानाजी आंभोरे अमोल सुटे मोरे अश्पाक खान आत्माराम राजवेळी यांनी दाखल केले आज लोणार नगर परिषदेच्या सीओ विरोधात आम्ही फिर्याद दिलेली आहे लोणार नगर परिषदेची सीओ ही लोणार वाशियांना दूषित दुर्गंधीयुक्त आणि पिवळं पाणी प्यायला देतात दोन महिन्यातून एक वेळा नळ सोडले जातात आणि तेही पाणी दुर्गंधीयुक्त असतं आर्टिकल संविधानाचं आर्टिकल एकवीस यानुसार प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेनं ती ग्रामपंचायत असेल नगर परिषद असेल नगरपालिका असेल महानगरपालिका असेल यांना जो सार्वजनिक पाणी पुरवठा करावा लागतो तो शुद्ध निर्मळ आणि पिण्या असावा असावं नाही तर आर्टिकल एकवीसचं मूलभूत मु, अधिकाराचा हनन होतं त्याचबरोबर आय पी सी तीनशे अठ्ठावीस नुसार ज्याला आता नव्या नव्या भाषेमध्ये आपण बी एन एस एकशे तेवीस नुसार जर या स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थेकडून जे घातक द्रव्य पदार्थ असलेलं पाणी जर सामान्य लोकांना प्यायला देत असाल तर तुम्ही हे दोषी आहात आणि तुम्हाला दहा वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते हा कायदा सांगतो आम्ही गत तीन वर्षाचे अनुजीव शास्त्रज्ञ बुलढाणा यांचे तीन वर्षाचे अहवाल आणले या प्रत्येक अहवालामध्ये म्हटलेलं आहे पाणी पिण्यास अयोग्य आहे लोणारचं पाणी पिण्यास अयोग्य आहे चार चार वेळा चार चार पाच पाच योजना आल्या तीस पस्तीस कोटीच्या योजना सत्तावीस कोटीच्या योजना ह्या कागदावरच आल्या या, या योजनेचा लोणारकरांना एक पैशाचाही फायदा झालेला नाही या योजनेमुळे लोकांना पिण्याला पाणी मिळालेलं नाही या योजनेमुळे किमान चार आठ दिवसातून एकदा नळ यायला पाहिजे इथे दोन महिन्यातून एकदा नळ येतात मग ही सीओ ज्यांना अनेक निवेदन आम्ही दिली यापूर्वी अनेक निवेदनाद्वारे कि तुमचा कारभार सुधरवा परंतु ह्या तोंडी हो बोलतात परंतु त्यांचे शब्द हे हवेत मिळतात आणि कुठल्याही प्रकारचं पाण्यावर फिल्ट्रेशन होत नाही ट्रीटमेंट होत नाही जसं पाणी डॅम मधून उचललं जातं तसंच टाकीत नेलं जातं टाकीतून नळाला सोडलं जातं त्यामुळे <coughs> लोणार मधले ऐंशी टक्के नव्वद टक्के लोक जारचं फिल्टर पाणी वापरतात प्यायला परंतु ते दहा वीस टक्के लोकांचं काय जे लोक ज्यांची कुवत नाही हे विकतचं पाणी घ्यायची त्या लोकांना तर हेच पाणी प्यावं लागतं आणि यामुळे लहान लेकरापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत मलेरिया डायरिया हेपेटायटिस बी सारखे आजार होत आहेत लहान लेकरांची वाढ खुंटलेली आहे याकडे इथली मुख्य अधिकारी ही सर्रासपणे डोळे दो, जात करताय आणि म्हणून आम्ही शेवटच्या टोकाला आलो की लोणार न, न, नगर परिषदेची सीओ श्रीमती uh, विभाग वराडे यांना तत्काल बरखास्त करा त्यांच्यावर बीएनएस बी एन एस एकशे तेवीस नुसार कारवाई करा त्यांच्यावर आर्टिकल एकवीसच्या एक उल्लंघनाची कारवाई करा आणि इथे नवा सिओ तोच या नगर परिषदेला न्याय देईल किंवा पाण्याची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था गावाच्या स्वच्छतेची व्यवस्था गावामध्ये नाल्या साफ होत नाही रस्ते फोडून टाकलेले आहेत ड्रेनेज लाईन ही आउटडेटेड दोन हजार अठरामध्ये जी ड्रेनेज लाईन सँक्शन झाली होती ती पंचवीस मध्ये काम चालू झालं आणि ती पुढच्या पन्नास वर्षे टिकल अशी असावी परंतु ही आउटडेटेड ही सहा महिने सुद्धा ही ड्रेनेज लाईन चालणार नाही आणि त्यामुळे आम्ही हे कामही बंद केलं होतं परंतु या मुख्य अधिकारी यांच्या कानावर कुठलीच गोष्ट जात नाही जाणून बुजून लोकांच्या जीवाशी खेळतात म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असं आम्ही पोलीस स्टेशन लोणारला फिर्याद दिलेली आहे दोन दिवसामध्ये चौकशी चौकशी करून आम्ही गुन्हा दाखल करतो असा शब्द येथील ठाणेदार निमेशजी मेहते यांनी मला दिलेला आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या प्रश्नाला शेवटपर्यंत नेल्याशिवाय थांबणार नाही म्हणजे नाही जय महाराष्ट्र न्यूज महाराष्ट्र साठी सय्यद जहिर लोणार बुलढाणा